आज या ठिकाणी आई प्रतिष्ठान आणि माणुसकी प्रतिष्ठान, आई प्रतिष्ठानचे अध्यक्ष मोहन नागरे आणि माणुसकी प्रतिष्ठानचे अध्यक्ष भारत जाधव या दोघांनी मिळून Maharashtra शासनाने महिलांसाठी 4 चांगल्या योजना आणल्या, त्याबद्दल सत्कार करायचा ठरवला शासनाचा. त्याच्यामध्ये पहिली योजना आहे की यापुढे प्रत्येक महिला 2.5 लाखापेक्षा कमी उत्पन्न असणाऱ्या प्रत्येक महिलेच्या अकाउंटला दरमहा 1500 रुपये डायरेक्ट मंत्रालयातून अकाउंटला येणार आहे. ही पहिली एका अर्थाने आपल्या सगळ्यांसाठीची घोषणा किंवा निर्णय सरकारने केला आहे. आताच आम्ही इथल्या ई सेवा केंद्रात जाऊन आलो, तिथे जाऊन आपण आपलं नाव नोंदवायचं आहे. दुसरं, आपल्या मुलींचं शिक्षण अगदी पॉलिटेक्निक, इंजिनिअरिंग, मेडिकल सगळं सरकारने माफ केलं, म्हणजे 100% फी सरकार भरणार आहे. तिसरी गोष्ट, वर्षाला 3 गॅस सिलेंडर ते आपल्याला मोफत मिळणार आहेत. आणि चौथं म्हणजे ज्या महिला रिक्षा चालवतील त्यांना सरकारच्या वतीने रिक्षा मिळणार आहे. आपला त्याच्यातला वाटा हा केवळ 20% राहील, बाकी सगळे सरकार भरेल आणि रिक्षाच्या माध्यमातून सुद्धा आपण आपलं घर चालवू शकू. अशा 4 दरमहा 1500 रुपये आपल्या अकाउंटला, मुलींची फी माफ, आपल्याला पिंक म्हणजे गुलाबी रंगाची रिक्षा जी केवळ महिलांना मिळेल आणि सगळ्यात म्हणजे वर्षाला 3 गॅस सिलेंडर फ्री, अशा अनेक योजना सरकारने आणलेल्या आहेत. मी आपल्या सगळ्यांच्या वतीने आपण जे सरकारचं अभिनंदन केलंय ते माननीय मुख्यमंत्री महोदय एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री महोदय देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री महोदय अजितदादा पवार यांच्यापर्यंत हे आपल्या भावना पोहोचवतो. आपला सगळ्यात जिव्हाळ्याचा विषय आहे तो ही जागा आपली आहे आणि त्या जागेवर आपली घरं होणं, जवळजवळ त्याची पूर्तता होत चाललेली आहे. 31 ऑगस्टला आपला जो या ठिकाणी मोठा मेळावा आहे त्याच्या आधी या सगळ्या गोष्टी मार्गी लागतील. माननीय मुख्यमंत्री महोदय आणि दोन्ही उपमुख्यमंत्री महोदयांना त्या मेळाव्याला मी घेऊन येणार आहे. त्यावेळेला आपण याचं भूमिपूजन करू, त्याबद्दल माझ्या मनात शंका नाहीये, कारण ही आपली जागा आहे, आपल्या हक्काची जागा आहे आणि त्यामुळे आपल्याला ह्या जागेतला आपला वाटा मिळाला पाहिजे, आपल्याला घरे मिळायला पाहिजे. काही जणांची घरं झाली आहेत परंतु त्यांना प्रॉपर्टी कार्ड मिळत नाही, तो प्रश्न सुद्धा मार्गी लागला पाहिजे. आणि म्हणून पाऊस येतो आहे हे लक्षात घेऊन, त्याच्यानंतर तुम्हा सगळ्यांचं जेवण या ठिकाणी आहे हे लक्षात घेऊन मला पंढरपूरला जायचं आहे, कारण 17 तारखेला आपल्याला माहिती आहे की सगळ्या Maharashtra तून वारकरी तिथे पोहोचतात, त्यांच्या व्यवस्था नीट मार्गी लागल्या की नाही बघायला मला पालकमंत्री जायचं आहे. त्यामुळे मी आता हा कार्यक्रम इथे संपला असं घोषित करतो. काही जणांचे सत्कार या ठिकाणी व्हायचे होते, ते सत्कार हे त्यांच्या त्यांच्या घरी जाऊन सत्कार होतील आणि कुठल्याही गोंधळ गडबड न करता या ठिकाणी आपण जेवण करून आपापल्या घरी जाऊ.
Chavan Hero Vida V1 electric scooter आता 94,700 रुपयांपासून उपलब्ध. खास शुभारंभानिमित्त डेबिट व क्रेडिट कार्डवर 39,000 रुपयांपर्यंत डिस्काउंट. 2.99% व्याजदराने कर्ज उपलब्ध. विडा पॉवर बाय हिरो. दोन काढता येण्याजोग्या battery, 165 kilometre certified range, extended battery warranty, running cost फक्त 18 पैसे पर किलोमीटर. पत्ता: चव्हाण ऑटोमोबाईल्स, अक्कलकोट रोड, Solapur. संपर्क 8805986570.